म्हणजे राजू शेट्टींबद्दलच आहे. त्यांची भेट होऊन आता किती दिवस झाले तुम्हाला?
काय झालं की त्यांची आमची आता सध्या बरेच वर्षापूर्वी चुकामुक झालेली आहे.
बरं.
त्यामुळं त्यांचा गावचा रस्ता वेगळा आहे, आमच्या गावचा रस्ता वेगळा आहे.
बरं.
ते कधीतरी असं तुमच्यासारख्याने विचारलं तर त्यांची भाषा वेगवेगळ्या पद्धतीनं ते माझ्यावरती टीका टिप्पणी करत असतात.
ते नाव पण घ्यायचं नाही मला सदाभाऊचं.
हा, आणि नाही नाही ते तसं नसतंय.
हां.
आणि मग काही दुसरं कशी द्यायची असते ती नाव का घ्यायचं नाही हे काही खरं नाही, कारण तो
हां. हां. तुम्ही मला त्यांच्याबद्दल विचारूच नका, विचारूच नका सदाभाऊंबद्दल, असं आम्हाला सांगत असतात ते.
नाही, चांगली गोष्ट आहे ना, कशाला माझं सपान पडावं त्यांना तर उगाच. ती तर कुठं ऋतिक रोशनची अवलाद आहे की मला ती आठवणीत आलीच पाहिजे, त्यामुळे काही तो प्रॉब्लेम नाही.
अच्छा, पण असं एक ते ठीक आहे तुमच्या दोघांमधला वाद, पण तुमच्या दोघांच्या वादामध्ये शेतकरी संघटने नुकसान झालं असं तुम्हाला वाटत नाही का शेतकऱ्यांचं?
असं काय नाही, उलट स्पर्धा लागली,
बरं, तिथं सहकारासारखी तो स्पर्धेचा नियम इथे लागला तो.
सरकार लागू झालं ना.
बरं.
मग आता मी आंदोलन केलं, उद्या ते आंदोलन करतील कशावर तरी, त्यांनी केलं की मला वाटतं आता आपण केलं पाहिजे.
ओके.
उलट लोकांना जास्त पर्याय निर्माण झालं.
पर्याय निर्माण झाला की ओके, त्यामुळं
अशा शिक्षकांच्या अनेक संघटना आहेत, म्हणून याचा अर्थ काय, सगळी शिक्षकांचा पगार वाढ मागते ती. कुठली संघटना म्हणते का पगार देऊ नका, सुट्टीचा पगार देऊ नका, सगळी पगार वाढते ती, वेतन आयोग मागते ती, पेन्सिल मागते ती.
बरोबर.
तसं आमचं आहे, कितीही संघटना झाल्या तर त्या शेतकऱ्यांचं भलंच व्हावं असं त्यांचं मत असतं.
त्या हां झालेलं आहे त्याच्यामध्ये. बरोबर, ओके.